नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आकाश ऑफिसवरून येतो आणि वसुंधराला मागून मिठी मारतो. वसुंधरा म्हणते की अहो हे काय करताय, कुणी बघितलं तर? आकाश म्हणतो बघू द्या ना, बघितलं तर मी माझ्या बायकोलाच मिठी मारतो आणि कोणाला मी घाबरत नाही. वसुंधरा म्हणते की बरं तुमचा दिवस कसा गेला? आकाश म्हणतो की छान गेला. तेवढ्यात वसुंधरा म्हणते प्लीज सोडा ना, मुलं वगैरे येतील. आकाश म्हणतो की नाही, मी कोणालाच घाबरत नाही. तेवढ्यात अवनी मागून येते. वसुंधरा अवनीला बघून चाचपडते आणि म्हणते की अहो आकाश, अवनी वहिनी आलेत. आकाश लाजतो आणि वसुंधराला सोडतो. अवनी म्हणते की सॉरी सॉरी मी चुकून आले, अहो पण कामच तसं होतं. वसुंधरा म्हणते की अहो बोला ना ताई, काय झालं? त्यावर अवनी म्हणते की अहो आईने सकाळपासून स्वतःला कोंडून घेतले, पाणीसुद्धा पिलेलं नाही आहे आणि त्या दरवाजासुद्धा उघडत नाही आहेत, काय झालं आहे? आकाश म्हणतो की काय झालं आईला, आई अशी का करते? अवनी म्हणते की कोणाला काहीच कळत नाही, प्लीज चला ना भाऊजी तुम्ही जाऊन बघा. म्हणून आकाशसुद्धा ब बघायला जातो. सगळेजण दार वाजवत असतात. जयश्रीने मात्र स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. आकाशसुद्धा जाऊन वाजवतो. माधवराव आवाज देऊन देऊन वैतागलेले असतात, पण जयश्री काही केलं दार उघडत नसते. सगळ्या जणांचा घोळका बाहेर उभा असतो. आकाश आज आज श्रीला आवाज देतो, अगं आई दरवाजा उघडणार, काय करतेस तू, अशी का हट्टीपणा करते? जयश्री आकाशचा आवाज ऐकताच दरवाजा उघडते. आकाश म्हणतो की आई काय झालं? जयश्री म्हणते की आकाश मला तुझ्याशी एकट्याशी महत्त्वाचं बोलायचं, तुला वेळ असेल तर बोल, तुला वेळ नसेल तर जा बायकोकडे. आकाश म्हणतो की आई असं काय करते गं, तुझ्याशी बोलायला एवढा हट्ट का करतेस? तेव्हा तो म्हणतो की बरं ठीक आहे चल बोलूया. जयश्री म्हणते की तुमच्यातलं कोणीही आतमध्ये यायचं नाही. ते एकटे आकाशला घेऊन रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करते. बाहेर सगळेजण बाहेर असेच बसलेले असतात, त्यांना कोणालाही जयश्रीने आतमध्ये घेतलेलं नसतं. आकाश म्हणतो आई काय झालंय, तू अशी अचानक का वागते? जयश्री म्हणते की हे बघ आकाश, तू घर सोडून जाणार होतास म्हणून फक्त तुझ्यासाठी मी त्या बाईला घरात ठेवलं, पण हे किती दिवस चालणार आहे, मला हे मान्य नाही आहे आणि मला हे काढायचं सुद्धा नाही आहे आत्ता. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आई मग कशाला काढतेस, काय झालंय? जयश्री म्हणते की काही नाही झालं, मला आकाश राहून राहून खूप भीती वाटते, मला तुला एक गोष्ट सांगायची सांगायची नाही आहे तर मला वचन हवं आहे आणि तसंच झालेलं हवं आहे. आकाश म्हणतो की काय हवं आहे आई तुला, तू पाय पाहिजे ते माग, मी देतो. जयश्री म्हणते की हो ना, मग सगळा बिझनेस आणि घर हे सगळं अखिल आणि भास्करच्या नावावर कर, कागदोपत्री तरी तू मालक राहू नकोस. आकाश म्हणतो की अगं आई पण हे आमच्या तिघांचं आहे ना, मग तू अशी का बोलतीयस? तेव्हा जयश्री म्हणते की तुला काय कळणार आहे आकाश, स्वतःच्या मुलाचं वाटोळ झालेलं कुठलीच आई बघू शकत नाही. तुला मी लहानाचं मोठं केलं, तुला मोठं करताना खूप त्रास आले, ती इमोशनल ब्लॅकमेल करायला लागते. तेव्हा सगळं चालू असताना आकाश म्हणतो की अगं आई पण हे सगळं कसं शक्य आहे? जयश्री म्हणते की ते शक ते कसं शक्य आहे मला माहीत नाही आहे, पण आकाश मी म्हणते ते तसंच झालं पाहिजे. मला ही वसुंधरा आपल्या घरात नको. आणि तुला असं वाटतं ना की वसुंधरा खूप चांगली आहे, मग करून टाक ना सगळं कागदपत्र दुसऱ्यांच्या नावावर. जर ती खरंच असेल, पैशाला हपापलेली बाई नसेल तर ती तरीसुद्धा तुझ्यासोबत राहील, आणि जर तिला पैशाचा व्यवहारच स्वतःच्या नावावर हवा असेल तर ती काहीही करू शकते. आकाश म्हणतो की अगं आई पण हे कसं कसं तुला असं वाटतं, बरोबर वाटतं का? जयश्री म्हणते की ते काही नाही, आकाश, ही माझी मागणी कर, जोपर्यंत तू हे करत नाहीयेस तोपर्यंत मी अन्न पाण्याला सुद्धा शिवणार नाही. आकाश म्हणतो हे केल्यानंतर तुझा वसुंधरावरचा विश्वास बसेल, तू त्यांना माफ करशील, नीट वागशील. जयश्री म्हणते की हो, माझं वचन आहे तुला, मी वसुंधराला माफ करून तिला स्वतःला सुनेचा दर्जा देईन. आकाश म्हणतो की ठीक आहे आई, तुला जसं हवंय तसंच होईल. तो तिथून निघून जातो. दरवाजा उघडल्यानंतर अखिल आतलं काही ऐकू येतंय का बघतो, पण आतलं काहीच ऐकायला येत नाही हे तो सगळ्यांना सांगतो. तेवढ्यात आकाशने दरवाजा उघडला. हे बघून सगळे म्हणतात की काय झालं आकाश, कशासाठी दरवाजा बंद केला होता? आकाशच्या डोळ्यात पाणी असतं. तो म्हणतो की काही नाही आई, आणि माझं बोलणं झालंय, होईल आमचं सॉर्ट आउट, आमचं आम्ही बघून घेऊ, असं म्हणून तो स्वतः तिथून निघून जातो. माधवराव आतमध्ये येतात. सगळेजण आपापल्या कामाला जातात, कारण कोणीच काही सांगत नाही. माधवराव आत येऊन म्हणतात की जयश्री, हे काय तुझं नवीन नाटक आहे, काय केलंस तू, काय आकाश अशा डोळ्यात पाणी का होतं, तू काय केलंस तेव्हा? जयश्री म्हणते की काही नाही, जे खूप आधी करायला हवं होतं ते मी आत्ता केले. जे माधवराव म्हणतात की नक्की काय केलेस? जयश्री म्हणते की काही नाही, सगळी प्रॉपर्टी मी अखिल आणि भास्करच्या नावावर करायला लावली, आकाशच्या नावावर काहीच ठेवणार नाहीये मी. माधवराव म्हणतात की अगं बेअक्कल बाई, तुला कळतंय का तू काय केलेस? अगं हे सगळं त्यानं व्यवसाय मोठा केला, केटरिंगचा बिझनेस करोडात लाखोत करतोय तो, डेकोरेशनचा सगळा इव्हेंट तो हँडल करतोय, करोडाचा मालक तो केला, त्याच्या मेहनतीचं फळ असंच कसं तू दुसऱ्या मुलांच्या हातात जाऊन देते? जयश्री म्हणते की हो, मग लोकांच्या हातात नाही जाऊन देते आणि तो तसाही मालक राहीलच ना, कागदोपत्रीच राहिलं पाहिजे असं काही नाहीये. माधवराव म्हणतात की काही नाही, तुझं हे नवं नाटक मी सगळ्या घरातल्यांना सांगतो, अशी धमकी देऊन जातच असतात की तेवढ्या जयश्री त्याला धम माधवरावांना धमकी देते की असं जर हो झालं नाही, तुम्ही बाहेर जाऊन कोणाला काही बोललात तर मी जीव देईन, वर गच्चीवर जाईल आणि गच्चीवरून उडी टाकून देईल. माधवराव वैतागतात, ते म्हणतात की हे बघ जयश्री, आता तू म्हणतीयस तुझं हे नवं नाटक आहे ना, होऊ दे तुझ्या मनासारखं, पण पुढे काही झालं तर या सगळ्याला जबाबदार तू राहशील. जयश्री मान खाली घालून ऐकते. माधवरावांना काही पर्याय नसतो, त्यामुळे जयश्रीचं ऐकून घ्यावं लागतं. इकडे आकाश आपल्या रूममध्ये जाऊन बसतो. वसुंधरा बघते, काय झालं आकाशराव, कशासाठी एवढ्या टेन्शनमध्ये आहात? आकाश म्हणतो की काही नाही वसुंधरा, आमच्या आईचं माझं बोलणं झालं, आम्ही नंतर बघून घेऊ. वसुंधरा म्हणते की काय टेन्शनचं आहे का? आकाश सांगत नाही. याच्यावरून वसुंधराला वाटतं की काहीतरी टेन्शनमध्ये आहे. आकाश तर न सांगणं तिला दुखावत असतं, म्हणून ती म्हणते की आकाशराव तुम्हाला मला सांगायचं आहे की नाही, ते माझ्याबाबत आहे ना, तुम्हाला मुलांची शपथ आहे, माझ्याबाबत असलं तर तुम्हाला ते सांगावंच लागेल. आकाश म्हणतो की हो, आई ना सगळी प्रॉपर्टी अखिल आणि भास्करच्या नावावर करायचं, त्यांना तुझ्यावर विश्वास नाही आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की मग तुम्ही काय निर्णय घेतलात? आकाशराव म्हण आकाश म्हणतो की मी खूप विचार केल्यानंतर मला पटलं तिचं की सगळं जर तिच्या मनासारखं झालं तर ती तुमच्याशी व्यवस्थित वागेल ना, त्यामुळे मी सगळं प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करायचा प्रयत्न करतोय. वसुंधरा म्हणते की अहो आकाशराव, पण हे कसं शक्य आहे, तुमच्या एवढ्या मेहनतीचं फळ आहे आणि तुम्ही असं कसं कोणाला देणार? आकाश म्हणतो की जर तुम्हाला त्यातून माफी मिळत असेल आणि तुमच्यासोबत योग्य वागणूक होत असेल तर वसुंधरा मला काहीच हरकत नाही आहे. वसू म्हणते की नाही, काही झालं तरी आकाशराव हे करायचं नाही आहे तुम्ही, मी करे म जिंकेन मन त्यांचं. आकाश म्हणतो की नाही, माझ्या आईला मी चांगलं ओळखतो, ती काहीही झालं तरी ऐकणार नाही. तेव्हा वसू म्हणते की अहो पण आकाश आकाश काहीच तिचं ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. वसू त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तनया विशाखाला खुशखबर देत असते की आपल्या आज सासूबाईंनी कसं कोंडून घेऊन त्यांची मनमानी केली. तेव्हा विशाखा सांगते की अखिल आणि भास्कर तयार होणार नाहीत, पण काही झालं तरी तू अखिलला तयार कर की त्याच्या नावावर प्रॉपर्टी झालीच पाहिजे. तनया म्हणते की हो मम्मी, काही झालं तरी अखिलला कन्व्हिन्स करणारच आहे, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. म्हणून ती फोन ठेवते. तेवढ्यात अखिल रूममध्ये येतो. तनया अखिलला घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते की अखिल, काही झालं तरी दादाने तुझ्या नावावर प्रॉपर्टी केल्यानंतर तू नाही म्हणायचं नाही आहेस. अखिल विरोध करत असतो की नाही, हे सगळं दादाच्या दादानं मोठं केलं आहे, हे सगळं असं होऊ शकत नाही. तनया त्याला धमकी देऊन दटावून तयार करते, तेव्हा अखिलसुद्धा तयार होतो. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.